कोण रे इटो? लीना काकू आल्या धडती म्हणाले.
वाजवा ना, वाजवा ना.
लीना काकू यवतमाळची धडती म्हणणार आहे आज, नवीन अपडेट झालेली.
स्पेशल झडतीवाल्या बाई आल्या.
अहो, मी म्हणला.
आरती म्हणायची आहे ना.
हो.
प्रवीण भाऊ ना.
अहो, काल जया ताईली होती नाही होय, आज म्हणा.
हा. जयाताईसाठी स्पेशल अंदर गेले वाटते.
काय बोला.
घ्या ना, घ्या ना.
टायमिंग तिथे गेला, टायमिंग झाला.
घ्या ना पटकन, व्हिडिओ सुरू आहे.
युवी तर एवढा छान.
हाती ते दिली गुरुच्या हाती एक मंगळा.
हर हर महादेव. हा, आता हा, हा, म्हणा दोघी, म्हणा दोघी. हा, दोघी म्हणा ना.
शिंग फडफडे काय होतं? आबा गडगडे, शिंग फडफडे, शिंगात पडले खडे, सदाशिव भाऊ न केले भोका.
अरे.
डवरा सागाचा डवरा, सोनू त्यातून निघाला सोनूचा नवरा.
एक नंबर बोला पार्वती, हर हर महादेव.
हो कानी तागाची कानी. या पोरीचं नाव काय?
नाही, योगिताच बरी आहे.
कानी तागाची कानी, त्यातून निघाले सोनूची योगिता.
योगिता.
त्यातून निघाली सोनूची योगिता. अरे बोला महादेव.
बस तू खाली बस.
ए ए टकलू.
अरे हे धरतीवाला माणूस या इकडं. अबे माणसे
गणपती शंकर पार्वती ईश्वर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
इथं कोण होतं रे? इथं कोण होतं? हे तुमच्या दोघींची, हा? अरे दादा कुठे गेला?
<laughs>
हे बसलं तू बसला.
हे राहिला आरो.
हो ना.
तुला नाही दिले काही.
हे दा तुमच्या दोघांच्या
नुसते नारळचे.
हम्म.
समर्थ राहिला.
फ्रीजचं चॉकलेट पहिले गेले.
झाले आता सगळे हा?
अहो हे राहिलं ना, एक हे राहिलं ना.
अरे क्यूच बाल, अरे क्यूच बाल राहिला ना. क्यूच बाल एकच रुपया बसले टप्पे ते त्याच्यात.
पाटलानं धाकाने चाट मारली.
मग पाटील आता मस्त थंड याचा आस्वाद घेत आहे. <laughs> नाही होय?
माझ्याजवळ असतात त्याच्या घडी.
तर मी काय म्हणतो मग आता आपला पोळा फोडून लेकरायला रपरप जाऊ देऊ. ए पोळा फुटत आहे रे हा. धड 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 दे. एक नंबर गवळा हरभरा माझे उठा ना रे लोक धडाधड पोयते. आरामशीर आरामशीर दा, आरामशीर दा. ए लेकरो आरामशीर, कोणी पडलं नाही पाहिजे. <laughs> ए पाहिजे रे पोरी, ए आरामशीर आरामशीर जा आपापले बैल घेऊन. नाही तोडायचं नाही, तो तोडता येत नाही. आरामशीर जा रे लेकरो. ए <laughs>
काय द्यायचे? काय राहिलं?
काय काय
थांब, टाकशील फोडून दे, धरतो.
ए आरव, एक एकच नाही, दोन दोन नको नेऊ.
दे. तुझा बैल कुठं आहे? अरे बैल तिथं आहे का? ते काहून त्याचा राग भांडण झालं का? एक तिकडे एक इकडे पाहा लागला.
ते म्हणजे तिकडे जातो, हे म्हणजे इकडे येतो.
जरा विरोध चालू आहे दोघाचा.
पाय एक एक खिशातून काढू राहिलं हे.
बरोबर मला म्हणजे.
भैया, मला देशील चॉकलेट? सर्दी पुसत्याची सर्दी. इथं दे मग, फोडून देऊ, फोडून देऊ ता. घे घे हो, चॉकलेट फोडून दे भैयाले. चला, पोया फुटला. दोघात 10 द्यायचे वहिनी, दोघात 10.
तुम्ही दोघा भावानी घ्या.
जा. ए, आरामशीर जा, दुसरा बैल फोडून टाकशील. आरामशीर जा. जा. झाला, पोळा फुटला.
मला मला मला
<laughs> बैला छेन झाले फिराच्या वेळेस.
माय बाईले
फुटते म्हणून तुने बोला.
पकड भैया. बाईची बॅग पाहिजे.
हा. चला चला.
अहो, ते उतरू दे, त्याला उतरू दे, पहिले उतरू दे.
आरामशीर आरामशीर चले, आरामशीर ने, आरामशीर ने. चला, झाला, पोळा फुटलेला आहे. चप्पल घेऊन.
वाटलं ना घरी जेवायला आहे.
पाटलाच्या इथचा पोळा फुटला. चला, ए तिकडून घे रे गोपाल टपडी.
किती वाजता
घेऊन ये तिकडून.
संध्याकाळ संध्याकाळी 7 वाजता जेवायला आहे म्हणते.
झाला आता. चला घरी चला.
बरं चाल, दुसरा पाय बैल पाहिजे.
चल. अलिशा दीदी, तू नाही घेतला एखादा बैल? हो, मग पैसे येते ना बैल असतात ते गजाबिन घेतला ते आण.
हो, तेच म्हणलं नाही, कोणतं सापडला तेच आणता येते.
तेच आण असा.
पैसे बाई.
चाल, राहुलच्या इथं घेऊन जा ते.
अहो, माझा नंबर लागला.
चॉकलेट देते मग.
<laughs> मागच्या असं फिरली होती समूह. हो का? काय व कोणाची होती? मस्त सजलं, गुलाबी गुलाबी बैल आहे, मस्त आहे मोठे बैल. त्यांनी टाकणं त्याले.
असं ओढून देत असते.
बढिया. हा ठीक आहे, चाल मग.
ओढूनच दिलं.
डायरेक्ट काल कोण आली डायरेक्ट.
पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. अरे जरासा दूर म्हणजे कसं दिसतो तुम्हाला, जरासं असं मांग मांग बस.
असे लावा, असे सरळ डोळे.
सरळ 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 लावा.
हा, ती चप्पल फेकून द्या तिकडं.
जमला. कोणाची होईल ते? सृष्टी आतू आली.
लहान आहे.
बाप्पा.
हम्म.
एक मोठा बैल झाला. एक मोठा, एक लहान, एक मोठा बरोबर आहे.
नाही, हे इथं पाहिजे.
हा, ते त्याच्या इकडे घे.
नाही, मला मला इथं पाहिजे.
हा, तसं जमलं. वा वा वा, एक नंबर लागले.
आणखी कोण आहे? त्याने का?
हे रे का अक्षू?
पहिले मोत्यापासून सुरू होत असते.
बर
बर.
नाही, लाईनापासून घेत असते.
बर बर.
लाईनापासून घ्या.
सुस्ताची फक्त चॉकलेटच द्या.
किट्टू किट्टू कोण नाही आली? हे म्हणून
तू कुत्री झालं.
माय लेचा कुत्री म्हणतो.
काय तू म्हणत कुत्री?
हा, पैसे घेतले होते वाटते ना इथं?
हो हो, सांगता हो.
हे नाही.
आम्ही काय डबल डबल येतो का?
हे कोणाचा वय?
सुस्ता तुल. हे
कोणाचा वय?
हे अक्षूचा.
हे घे बघ.
माय उन्नी का नाही आली हो?
हा
ते घरी गेले.
तुझा वय का झूल गेला त्याच्यावर?
चल जाऊ तिच्या घरी.
हा कोणाचा वय?
माझा.
कितीचा झूल आहे?
घे रे का नाही.
मग काय ना किती बॅगीत घातलं?
माझ्या सुस्तीला दिलंच नाही का हो?
हा सृष्टी लढते आता सृष्टी.
नाही पाहिजे मला.
ए बाई, फुटन मार तोंडाला, फुटन मार फुगा भियन,
सुस्ती लढत आहे का छकुले?
ते पाहिजे दोघ जण ते समोर.
फुगा भियन फुगा.
काहून?
अहो, पाहिलं दात घेत रुतन तर फुगा फुटन ते बोंबलन.
दिले ना.
अरे भया काऊन लढत आहे?
ए पोरी, फुगा फुटन वा.
भया पडला का सोनताई?
फुगा फुटन ते तोंडाला दात रुतला तर. हा बाई तर लाल भडक झालत तोंडात, फुगा फुटला होता तर जाऊन राहिली ते फाटकानी.
तन्वी आजीच्या घरी जा, तन्वी आजीच्या घरी तोपर्यंत जा.
झोका ना.
इथं गेलती का?
चला तन्वी आजीच्या घरी, तन्वी आजीच्या घरी जाय.
इथं जा इकडे.
काढा जरा तिकडे.
त्याचा हात धरा पोरी पडेल बाई.
ए, अंताबाई ये.
अरे
ए, अंताबाई. बैल घेऊन नाही देऊ राहिली ते.
अरे माय
ते मंदिरात. हा इथं जा मग, जा इथं जा, जा आरामशीर जा.
बैलही नको घेऊ म्हणते मला.
आज कसं गरम बैल धरून आहे ते दोन हातात दोन.
चला.
ए, अंताबाई, अंताबाई, अंताबाई इथं आहे ना, तेवढ्यात चालली तिच्या मागे.
समूह.
माझ्या उन्नतीच्या घरी जाणार मग.
किती कमावले?
कायले तू निघाले तर कायले नव्हती तू इथं
हो. तन्वी आजी इथं गेले का तुम्ही? तन्वी आजी इथं
ते लेकरं तर पडून तर पहिले वहिनी
भाऊ बाकी टाक बाई बॅगेत.
चला जा मा दिदो जा.
पोरती त्या पहिल्या 100 त्याले पाहायला पाहिजे.
टाकले बॅगीत.
<laughs> समू पुढच्या वर्षी नाही झाला का तुले?
चला चला.
मग
असं यायचीच पूजा करा, बैल घरी ठेवून द्या.
<laughs>
घ्या इथे हात पकडा भैया, थांब.
तिकडं कुठं चालले आता?
तिच्या घरी, पूर्ण तिच्या घरी.
एवढ्या दूर चालले का? जा मग या.
तुम्ही जा ना.
तिकून येते तू इथं आता, ते तिथं जाते. नाही मी नाही जात, नाही मी नाही जात, मी नाही जात. <laughs> बाय कशी लढते, बाय कशी लढते. अशा प्रकारे आमचा तान्हा पोळा संपला आणि ताने लेकरं घेऊन आलो आम्ही घरी वापस. लाईने बैल घेऊन गेलो ते घराघरानं. तिथून पोळा संपला ना आता? ठीक आहे मग, बाय बाय.